राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 10 डिसेंबर 2024, वार मंगळवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या मोठ्या बातमीनं. मुंबईच्या कुर्ल्यातून भीषण अपघाताची माहिती समोर आली आहे. मुंबईच्या कुर्ला LBS रोडवर सोमवारी रात्री भीषण अपघाताची घटना घडली आहे. या रोडवर भरधाव बेस्ट बसनं रोडवरील अनेकांना उडवलं. या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती हाती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील कुर्ला येथील LBS रोडवर ही भीषण अपघाताची घटना घडली आहे. कुर्ल्यातील LBS मार्गावर भरधाव बेस्ट बसनं अनेकांना उडवल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. भरधाव बेस्ट बस अनेकांना धडक दिल्यानं 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बेस्ट बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जाते. बेस्ट क्रमांक 332 ही बस कुर्ला येथून अंधेरीकडे जात होती. त्याचवेळी बेस्ट बसचा ब्रेक फेल होऊन बुद्ध कॉलनी जवळील आंबेडकर नगर इथं हा अपघात झालाय. नरेंद्र मोदींचा मोठा निर्णय, महिलांसाठी नवीन योजना, आता महिन्याला मिळणार 7,000 रुपये, देशभरात योजना लागू. देशातील महिलांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक आजपासून योजना सुरू केली आहे. या योजनेतून महिलांना पहिल्या वर्षी महिन्याला 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6,000 आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये मिळणार आहेत. विशेष म्हणजे देशातील 18 ते 17 वर्ष वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतील. या योजनेतून महिलांना आर्थिक साक्षर करून कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. ही योजना देशपातळीवर राबवली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणातील पानिपत येथून बीमा सखी योजनेला सुरुवात केली आहे. बीमा सखी योजना हरियाणातून सुरू झाली आहे. हळूहळू ही योजना देशभर राबवण्यात येणार आहे. या योजनेतून महिलांना पहिल्या वर्षात महिन्याला 7,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. दुसऱ्या वर्षी महिन्याला 6,000 रुपये देण्यात येतील, तर तिसऱ्या वर्षी महिलांना महिन्याला 5,000 रुपये विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजेच महिलांना 3 वर्षात 2,26,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. तसेच महिलांना वर्षाला 48,000 रुपये कमिशनही मिळेल. या योजनेत सहभागी होण्यासाठी सरकारनं काही अटी घातले. त्यात पहिली अट म्हणजे वय वर्ष 18 ते 70 आहे. किमान 18 वर्ष वय असावं, म्हणजेच जास्तीत जास्त 70 वय असावं. किमान 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ही योजना फक्त महिलांसाठी आहे. तसेच सध्या जे LIC agent आहेत त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेत सहभागी होता येणार नाही किंवा निवृत्त झालेल्या एजंट ही योजनेसाठी अपात्र असतील.
या योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांचा passport size photo, PAN card, Aadhaar card, वयाचा पुरावा, शिक्षणाचा पुरावा आणि बँकेचे तपशील ही कागदपत्र आवश्यक आहेत. देशभरात 3 वर्षात 2 लाख विमा सखींची नियुक्ती करण्याचं उद्दिष्ट सरकारचं आहे. त्यासाठी योजनेत सहभागी झालेल्या महिलांना 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर LC सोबत एजंट म्हणून काम करता येईल. म्हणजेच महिला इतर एजंटप्रमाणे कमिशनवर काम करू शकतील. या महिलांना LICचे कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घेण्यात येणार नाही. तसेच LICच्या कर्मचाऱ्यांना मिळणारे कोणतेही लाभ मिळणार नाही. मात्र ज्या विमा सखी पदवीधर असतील त्यांना LIC सोबत डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी मिळू शकते. या विमा सखींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येईल. उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी वाढली, राज्यात पुन्हा गारठा वाढला. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढल्यानं राज्यात गारठा पुन्हा वाढू लागलाय. उत्तर महाराष्ट्रात पारा पुन्हा 10 अंशाखाली घसरल्यानं हुडहुडी वाढली आहे. आज दिनांक 10 डिसेंबर रोजी राज्यात किमान तापमानात आणखी घट होत थंडी वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका टिकून आहे. सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी पंजाबच्या अमृतसर इथं देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 5.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यात निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील नीचांकी 6.7 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. तसेच जळगाव, धुळे आणि नाशिक इथं तापमान 10 अंशाच्या खाली घसरलं. सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूर इथं राज्यातील उच्चांकी 34 अंश तापमानाची नोंद झाली. यातच महाराष्ट्रात गायब झालेली थंडी पुन्हा परतली आहे. आकाश अंशतः ढगाळ हवामान असले तरी स्वच्छ सूर्यप्रकाश जमिनीवर येत असून उन्हाचा चटका कमी अधिक होतोय. आज दिनांक 10 डिसेंबर रोजी किमान तापमानात 2 ते 3 अंशाची वाढ घट होत आणखी थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विषुववृत्तीय हिंद महासागर आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाब क्षेत्राची तीव्रता वाढत आहे. ही प्रणाली उद्यापर्यंत दिनांक 11 डिसेंबर तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याकडे येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. लाडकी बहीण योजनेला अटी शर्ती आणि निकष खरंच लागणार का? लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं. महिला मतदारांना महायुतीकडे खेचता येईल असा लाडकी बहीण योजनेचा उद्देश होता. त्यामुळे तातडीने या योजनेचा निर्णय घेतला गेला. मंजुरी आणि अंमलबजावणी केली होती. महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी करण्याचा निर्णय घेतल्याची बातमी सर्वत्र पसरली आहे.
त्यामुळे 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या, चारचाकी नावावर असणाऱ्या आणि एकाच घरातील 2 लाभार्थी महिलांपैकी एक महिला या योजनेतून अपात्र केली जाणार आहे. या चर्चेनं जोर धरलाय. सोशल मीडियावरही याबद्दल तर्क लढवले जात आहेत, कारण आधीच्या महायुती सरकारमध्ये महिला आणि बालविकास मंत्री असलेल्या आदिती तटकरे यांच्या विधानाचा संदर्भ देत लोकसत्तानं बातमी प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे या चर्चेचा जोर आलाय. महायुती सरकारनं योजना सुरू केली, त्यामुळे महिला व बाल विकास खातं आदिती तटकरे यांच्याकडे होतं. आता नवीन सरकारमध्ये हे खातं कुणाकडे जातं ते पाहावं लागणार आहे, कारण नव्या महायुती सरकारचं खाते वाटप अद्याप झालेलं नाही. परंतु आदिती तटकरे यांनी या बातमीत तथ्य नसल्याचं सांगितलंय. त्या म्हणाल्या, मी महिला व बाल विकास खात्याची मंत्री असताना योजना राबवताना काटेकोर नियमांचं पालन करण्यात आलंय. अर्जाची प्राथमिक छाननी करूनच आधार सीडिंग करून लाभार्थी निवडले. आता जर अर्जाची छाननी करण्यासाठी तक्रार आली आहे किंवा नाही याबद्दलची माहिती माझ्याकडे नाही. मी आता खात्याची मंत्री नाही, पण जर छाननी करण्याचा निर्णय झाला असेल तर तक्रारी आल्या असाव्यात आणि यावर निर्णयही विभागाचे अधिकारी घेतील असं तटकरे यांनी स्पष्ट केलंय. 9 ऑक्टोबर रोजी महिलांना या योजनेचा हप्ता वितरित करण्यात आला. त्यावेळी लाभार्थी महिलांची संख्या 2 कोटी 34 लाख होती, परंतु अटीशर्ती घालून लाभार्थी महिलांची संख्या कमी केली जाईल असा अंदाज आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महिला मतदारांना महायुतीकडे खेचता येईल असा त्यामागे उद्देश होता. त्यामुळे तातडीनं या योजनेचा निर्णय घेतला गेला आणि मंजूर आणि अंमलबजावणी केली गेली. एवढंच नव्हे तर ॲडव्हान्समध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ताही महिलांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला. त्यामुळे निवडणुकीच्या लाडक्या बहिणीनं महायुतीला भरघोस मतं दिली, परंतु आता मात्र या योजनेला अटीशर्ती लावण्यात येतील अशी चिन्ह दिसू लागले. शपथविधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी योजना सुरूच ठेवू आणि त्यासाठी 2100 रुपये हप्ता देण्याचा निर्णय घेऊ असं म्हणत निकषात न बसणाऱ्या महिलांचे मात्र छाननी करू असं सांगितलं होतं. मात्र सरसकट योजना बंद करणार नाही असं म्हणत फडणवीसांनी अर्जाच्या छाननीचं संकेत दिलेच होते. खरं म्हणजे या योजनेला सुरुवात करण्यात आली त्यावेळेस अटी शर्ती घालण्यात आल्या होत्या. त्यामध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला पात्र होत्या. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावा अशी अट होती. किमान वय 21 आणि किमान 60 वर्ष होईपर्यंत लाभ मिळेल असा निकष होता. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नसावी आणि ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहनं कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत नसावी. कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा आणि लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर योजनेतून 1.5 हजारपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा अशा अटीशर्ती आणि निकष राज्य सरकारनं घातलेल्या होत्या. पण निवडणुकीच्या तोंडावर अटीशर्ती आणि निकष शिथिल करण्यात आले. यामुळे 2 कोटी 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. आता मात्र या योजनेत अटीशर्ती अधिक कडक केले जातील की नाही याबद्दल मुख्यमंत्री असो वा अन्य महायुतीचे नेते स्पष्ट बोलत नाहीत. तसेच याबद्दलचा निर्णय घेतला गेलेला नाहीये इतकंच सांगितलं जात आहे. परंतु या योजनेसाठी करावी लागणारी आर्थिक तरतूद पाहता या योजनेच्या अटीशर्ती करून अर्जाची छाननी केली जाईल आणि अटीशर्तीत बसणाऱ्या महिलांना लाभ दिला जाईल अशी शक्यता अधिक आहे. कारण राज्याची आर्थिक स्थिती तोळा मासच आहे, त्यामुळे सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. दरम्यान लाडकी बहीण योजना यांसह राज्यातील सर्व योजनांच्या अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.